नमस्कार मित्रमैत्रिणींनो, परवाच्या दिवशी आपले कृषी मंत्री सभागृहामध्ये रमी खेळताना दिसले. त्याच्यानंतर खूप मोठा बवाल झाला. अनेकांनी टीका केली, राजीनाम्याची मागणी केली आणि मीडियावाल्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्याच्यानंतर कृषी मंत्री यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. आता या प्रेस कॉन्फरन्समध्ये खरं तर कृषी मंत्र्यांनी एक गोष्ट मान्य करायला पाहिजे ती की हो, मी गेम उघडला आणि थोडासा मी खेळून पाहिला, अर्धा सेकंद खेळून पाहिला असं म्हणायला काय जात होतं. तरी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा ते खोटं बोलतायत. अहो, ते मुंबई तकवाल्या लोकांनी खेळून पण दाखवलं की त्या व्हिडिओमध्ये जे टप टप दिसतंय की नाही, सेम खेळत असताना तसंच होतं. पत्ता सिलेक्ट केल्यावर तो असा इकडे जातो, इकडून इकडे होतो. एवढे लोक पुरावे द्यायला लागले तरी पण कृषी मंत्री मानायला तयार नाही की मी गेम खेळला. प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते म्हणतात, परत तेच म्हणतात ते की मी स्काईप करत होतो. ॲक्च्युली त्यांना स्किप म्हणायचे आहे. म्हणजे जरी ते जॅकेट घालत असले, कोट घालत असले, ब्रिटिश स्टाईलने राहत असले ना, तरी पण त्यांना स्किप हा शब्द, हा इंग्रजी शब्द म्हणता येत नाही, तर ते स्काईप म्हणतात. तर ते स्काईप करत होते. त्याच्यावर त्यांनी अजून गोष्टी सांगितल्या. माझा फोनच नव्हता तो, माझा फोन नंबर बघा हा हा आहे, आणि रमी तर मला खेळताच येत नाही, आणि रमीला बँकचं अकाउंट तुमचं अटॅच करायला लागतं, बँकेचे डिटेल्स द्यायला लागतात, माझ्यावर इन्क्वायरी बसवा, मी असे कोणते बँकेचे डिटेल्स दिलेले आहे का रमीला वगैरे सांगा. अरे दादा साहेब, जनता इतकी मूर्ख आहे का? आता तुम्ही काय रमीवर 25 रुपये दिवसाला कमवायसाठी थोडी रमी खेळत असणार आहे. टाइमपाससाठी खेळत असताना काय बँकेचे वगैरे अटॅचमेंट द्यायची काहीच गरज नसते. आणि फक्त रमीच नाही, खूप वेगवेगळ्या प्रकारचे पत्त्याचे गेम आहेत. रमी उदाहरणार्थ सांगितलं, कारण की मोठे मोठे लोक त्याची ॲड करतात. तुम्ही खेळत असणार आहे कोणता तरी पत्त्याचा गेम, कारण खेळतच होतात तुम्ही पत्त्याचा गेम, तरी पण तुम्ही मान्य नाही करत. इतकी धूळफेक नका करू जनतेच्या डोळ्यामध्ये. त्याच्यानंतर खरं आहे, म्हणजे आज पत्रकारांना मानावं लागेल, हे पत्रकार पण नाही का अशा एकदम कमजोर माणसाला पकडतात. म्हणजे फडणवीसांना क्रॉस प्रश्न नाही विचारत, शिंदेंना क्रॉस प्रश्न नाही विचारत, ह्यांना लगेचच विचारले का हो साहेब ते तुम्ही मागे ढेकळाचे पंचनामे म्हटले होते, ते का म्हणले होते? त्याच्यावर हे म्हणतात, हां मग काय, ज्या शेतामध्ये काहीच नाही आहे त्या शेताचा पंचनामा कसा करायचा? काय ढेकळाचा पंचनामा करायचा का? पीक असेल तर पिकाचा पंचनामा होतो की नाही? म्हणजे आजही ते त्यांचं जे वाक्य आहे जुनं, ते कसं माझं बरोबरच होतं असं म्हणत आहेत. साहेब, एखादा शेतकरी जर तुमच्याकडे हे म्हणत असेल ना की माझ्या पिकाचं नुकसान झालं, पंचनामा करायला लोक पाठवा, याचा अर्थ त्याला काही त्याचं पडीक शेत नसतं दाखवायचं. नुकसान झालं असेल तर त्याचं अख्खं पीक वाहून गेलं असेल ना. तुम्हाला दुरून पाहताना थोडं थोडं काही दिसलं किंवा नाही दिसलं आणि तुम्ही तिथं डायरेक्ट ढेकळं वगैरे असे शब्द वापरता. केवढी ही असंवेदनशीलता आहे. आज शेतकरी ज्या त्रासातून जात आहे त्या दुःखाची तुम्हाला काडीची पण किंमत नाही, त्याची जाणीवसुद्धा नाही आहे. कारण त्याची जाणीव असती ना तर असे ढेकळं बिकळं शब्द वापरले नसते.
पत्रकाराला अजूनही मानावं लागेल, त्यांनी दुसरा प्रश्न विचारला तो म्हणजे ते तुम्ही शेतकरी कर्ज काढून लग्न लावतात, पोरींच्या लग्नाला खर्च करतात कर्जाचा पैशाचा, असं तुम्ही म्हटले होते. त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं, हो मग ते म्हणतात मी मंदिरामध्ये लग्न केलं, मी लग्नावर खर्च नाही केला आणि शेतकऱ्यांनी पण खर्च करू नये असं मला वाटतं. ह्यांनी कुठलंच वाक्य वाया नाही जाऊ दिलं. शेतकरी जेव्हा कर्ज काढतो, पीक कर्ज काढतो, तेव्हा ते लग्न लावायसाठी काढत नाही. आणि जर एखाद्या शेतकऱ्यांनी लावले असेल लग्न तर याचा अर्थ तुम्ही सगळे शेतकरी तसेच आहे असं म्हणू शकत नाही. आणि परत म्हणजे हा माणूस परत परत हेच सिद्ध करतोय की आपल्याकडे संवेदना शून्य आहे, झिरो झिरो आहे. आणि आज इतकं नीतिशून्य लोक भाजप आणि हे महायुतीचे लोक बसलेले आहेत, त्यांच्याकडे खरंच संस्कार असते, खरंच नीती असते आणि खरंच ते धर्माला धरून वागत असते तर त्यांनी लवकर या माणसाचा राजीनामा घेतला असता. पण नाही, ते नाही घेऊ शकत. खरं तर राजीनामा एवढी नीती असती तर देवेंद्र फडणवीसांनीच दिला असता, कारण ते सभागृहामध्ये खोटं बोलले सोमनाथ सूर्यवंशीबद्दल की सोमनाथ सूर्यवंशीला म्हणे श्वासाचा काहीतरी हे होता, कोम्बिंग ऑपरेशन आपण केलंच नाही आणि पोलिसांचा काही हेच नाही, हे ते सभागृहामध्ये खोटं बोलत होते. त्याच्यामुळे पहिला राजीनामा तर त्यांनीच द्यायला पाहिजे, पण नीती नाही आहे, ते नाही देत. तसे त्याच्यानुसार हे सगळे बुक्क्या बाक्या मारणारे हे कोणीच राजीनामे देत नाही. अजून पत्रकारांनी या माणिकराव कोकाटेंना काल तिसरा प्रश्न विचारला त्यांच्या जुन्या सगळ्या वक्तव्यांवरून की ते तुम्ही 1 रुपयात आम्ही पीक विमा दिला असं म्हणत होते, त्याचं काय? तुम्ही म्हणत होते ना आम्ही भिकाऱ्याला देत नाही, शेतकऱ्याला 1 रुपयात दिला. त्याच्यावर यांच्या प्रत्येक उत्तरामध्ये हेच आहे की मी कसा बरोबर होतो. त्याच्यात ते म्हणतात अहो मी तिथं चुकीचं काय बोललो, 1 रुपया आम्ही घेतो म्हणजे भिकारी आम्ही ना, सरकार भिकारी आहे असं मी म्हणतोय. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्र सरकारला ह्या माणसांनी भिकारी म्हणून टाकलं. ह्यांचं म्हणणं आहे की सरकारकडे पैसा नाही आहे, सरकार भिकारी आहे. मग बाबा सरकार भिकारी आहे तर तुम्ही असं का नाही लिहित फडणवीसांना पत्र की हे बॅनरबाजी पोस्टरबाजी करू नका, हे दिवसाला तुम्ही पानपान भरून हे लोक इतके ॲड करतात, हे लोक हे ॲड नका करू हे सांगा. हे लोक आजच्या पेपरला तुम्ही बघायचं होतं, पूर्ण पान भरून ॲड आहे ह्या फडणवीसांची आणि यांची. हे बा या पेपरला तर 4 पानं आहे, इथे एक ॲड आहे, हे वाढदिवसाची आहे आपण म्हणूया, पण पहिल्या पानावर या पेपरच्या, लोकसत्ताच्याच फक्त नाही तर सगळ्याच पेपरच्या पहिल्या पानावर आज खूप मोठी ॲड आहे. कुठे गेलं ते पहिलं पान? तर हे बघा, हे पहिल्या पानावर ॲड आहे मुख्यमंत्री आणि आपले नरेंद्र मोदी यांची की आम्ही गडचिरोलीला एवढा मोठा स्टील प्लांट आणणार आहोत. खरं म्हणजे हा स्टील प्लांट म्हणजे गडचिरोलीचं अख्खं जंगल हे करून त्याच्यामध्ये नंतर ते पुढे करणार आहे जे काय असेल ते. तर जर सरकार भिकारी आहे तर एवढ्या प्रत्येक पेपरच्या अशा पानापानावर जाहिराती का आहेत? एवढा तुमच्याकडे जाहिराती द्यायला पैसा आहे, पण शेतकऱ्याला द्यायला तुमच्याकडे काय नाही आहे. तुम्ही सातबारा कोरा करू कोरा करू म्हणून इलेक्शनच्या वेळेला मतं घेतले आमचे, आणि मतदान झाल्यावर म्हणता की आमच्याकडं पैसा नाही आहे. अरे मग तुम्ही आधी बोललेच कशाला? सरकार भिकारी होतं की नाही? मग सातबारा कोरा करू असं कशाच्या बळावर तुम्ही बोलले होते? सोयाबीनला आम्ही 6000 भाव देऊ कशाच्या बळावर म्हणले होते? या सरकारने जे जे कृषी मंत्री दिले ते धनंजय मुंडे ते फ्रॉड निघालं, त्याच्यानंतर ते दुसरे आणले होते त्याच्या आधीचे अब्दुल सत्तार, त्यांचाही घोळ झालेला. हे आणले, हे तर काय बाबा, हे काहीच्या काही बरळत असतात, गेम काय खेळत असतात, आणि वरून खोटं बोलायला तर एवढे मुजोर की मी गेम खेळलाच नाही म्हणे. अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. तुम्ही काय मूर्ख समजता का? तुम्हाला असं वाटतं का की महाराष्ट्रातल्या लोकांच्या इथं खोपडीमध्ये मेंदूची कमी आहे असं तुम्हाला वाटतं का? सगळ्या माणसांनी पाहिलं आणि इज्जत वाढायची तर इज्जत कमी होते. हे स्काईप फाईप म्हणतात ना तुम्ही, की मी ते एकदा म्हणतात व्हिडिओ स्किप करत होतो, दुसऱ्यांदा म्हणतात मी डाउनलोडच केला नव्हता, तिसऱ्यांनी डाउनलोड केला. बरं बाबा, मंत्र्याच्या हातात फोनमध्ये दुसराच कोणीतरी कसं काय डाउनलोड करतो? एकदा म्हणतात दुसऱ्यांनी डाउनलोड केला, नंतर म्हणतात की हा फोन माझा नव्हताच. अरे तुम्हाला म्हणायचं काय आहे? लवकरात लवकर खाली व्हा साहेब, आणि कोणातरी प्रामाणिक माणूस चुकून असेल तुमच्याकडे तर त्याला बसवा तिथे, नसेल तर ना या महाराष्ट्रातला कोणताही एखादा शेतकरी उचला, तो खरंच न्याय देईल इथल्या शेतकऱ्यांना. हे बंद करा. म्हणजे दिवसभर आपलं ते त्यांनी लावलेलं होतं, माझं हे न माझं ते, आणि ते काय तर म्हणे पवारांना काही कामधंदे नाही आहे, काहीतरी आरोप करत असतात, त्यांच्याकडे दुसरं आहेच काय. अरे बाबा बस करा, हे नका करू तुम्ही, हे पाहून अजून वाईट वाटतं. थोडं तरी होप आम्हाला दाखवा की काहीतरी चांगलं होईल या राज्यामध्ये. काय म्हणणार म्हणजे खरंच हे रोज असं असं मला नसतं करायचं, पण तरी करावं लागतंय. अजून काय काय बोलले माणिकराव कोकाटे, तुम्ही ऐकली का ते प्रेस कॉन्फरन्स? त्यात काही राहिलं असेल तर मला सांगा. तुम्हाला तुमचं काही सांगायचं असेल, बोलणं पोचवायचं असेल तर ते तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे, थांबते. Thank you so much.